विचार करा तुम्ही. मी तुम्हाला सांगितलं, मी कोण्या पक्षाची नाही, पण जे सत्य आहे ते बोलल्याशिवाय राहणार नाही. चाहे उद्या मर्डर झाला तरी मला भीती वाटणार नाही, कारण मर्डर जरी झाला तरी माझा समाज जागृत झाल्याशिवाय राहणार नाही. विचार करा, 50 वर्ष काँग्रेसनं राज केलं, पण एकही दिवस बाबासाहेबांच्या संविधानाला किंवा बाबासाहेबांच्या नावाला बट्टा लागू दिला नाही किंवा त्यांनी बोट उचललं नाही. आणि हे चोट्टे 15 वर्षापासून सत्तेवर आले तर कधी संविधानात काड्या करतात, तर कधी कोण्या बाबासाहेबांच्या नावात काड्या करतात, तर कधी कोणतं काही करतात. कशाला तुम्हाला जातपात पाहिजे रे? जर तुम्ही देशाचे प्रधानमंत्री आहात, देशाचे मंत्री आहात, तर तुम्ही तर सगळे सगळे समाज तुम्हाला एकत्र पाहिजे पाहिजे. कशाला जातपात करता तुम्ही? हिंदू मुसलमान कशाला करता रे? कशाला तुम्ही हिंदू आहे, तुम मुसलमान आहे, कशाला करता? तुम्हाला तर सर्व एक पाहिजे. तुम्हाला माहित आहे, मागं त्या कुलगाममध्ये हमला झाला, माहिती आहे? आतंकवादी अंदर घुसले आणि बोले मुसलमान है तो छोड़ दिया, हिंदू है तो उसको मार दिया, हिंदू है तो गोली डाल दी, बोले मुसलमान है तो छोड़ दिया. चिवत्या हो का रे आम्ही? विचार करा, तुमची एवढी सिक्युरिटी तगडी असून आतंकवादी आतमध्ये घुसून 2 ते 3 घंटे राहून सगळ्याला मारून वापस चालले, तरी तुमची सिक्युरिटी का झोपली होती का रे? आम्हाला चुत्या बनवून राहिले तुम्ही. हा, अरे ते मारणारे ना हिंदू होते ना मुसलमान होते, सगळे ह्या राजकारणी लोकांचे पौधे होते तिथं पाठवलेले, मुसलमान नव्हते ना हिंदू नव्हते. हे फक्त दंगे भडकवायच्या मागे आहे. हिंदू मुसलमानाचे दंगे झाले पाहिजे, पण आम्ही जातपात करत नाही. बाबासाहेबांच्या संविधानाच्या नुसार या देशात प्रत्येकाला राहायचा अधिकार आहे. त्याच्यामुळे आम्ही हिंदू मुसलमान करू शकत नाही. हम सब एक है, हम सब हम सब बाकीचे चुप करू ना, दुसरे आता तुम्ही हात वर करून हम सब, हम सब एक रहेंगे, एक रहेंगे.
एक है, एक है.
लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजना आली माय 1500 रुपये यायच्या यायच्या आली माय 1500 रुपये. आता कोणाकोणाच्या अकाउंटला आले 1500? हात वर करून सांगा.
गॅस भरला.
अरे कसा टपोरा बसला आता. म्हणजे विचार करा तुम्ही, याच्यावर विचार करा तुम्ही. म्हणजे हे लोक कसे नुसतं जेव्हा वोटिंग येते तेव्हा एक तर काही ना काही हमले होतं, तेव्हा काही ना काही आतंकवादी घुसतं, तेव्हा काही ना काही पाकिस्तान हमला होते.
हो. हो. हो.
कशाला? फक्त लोकांना चिवत्या बनवासाठी. तर मला असं वाटते समाज आता हुशार झालेला आहे. लोक आता चिवत्या राहिले नाही, सगळे हुशार झालेले आहे. झाले आहे की नाही? कोणा कोण जागृत झाले हातवर करून सांगा मला. जागृत झालेले फक्त, मेले मुर्दे हातवर करू नका. जागृत जे जागृत आहेत ते, क्या बात आहे, सगळे जागृत आहे, कोणीच मेलेलं नाही आहे. म्हणजे तुमच्या इथून बीजेपी गेली ते लावून.